कोणत्या राज्याने दोन हजार तेवीसमध्ये चाळीस लाख कोटी रुपयापेक्षा जास्त गुंतवणूक केली आहे? योग्य उत्तर असणार आहे उत्तर प्रदेश. कोणत्या राज्यात ए डी बीने पर्यटन पुनरुज्जीवित करण्यासाठी शंभर दशलक्ष डॉलरचे कर्ज दिले आहे? योग्य उत्तर असणार आहे त्रिपुरा. नुकत्याच सापडलेल्या बॅक्टेरियाचे नाव काय ठेवण्यात आले आहे? योग्य उत्तर असणार आहे रवींद्रनाथ टागोर. आंद्रे वॅगर यांचे निधन नुकतेच निधन झाले आहे, ती कोण होते? योग्य उत्तर असणार आहे अभिनेता. आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन कधी साजरा करण्यात आला आहे? कधी साजरा करण्यात आला आहे? सत्तावीस डिसेंबर. P Y twenty three N R E G एसमध्ये महिलांचा सहभाग किती वाढलेला आहे? किती टक्क्याने वाढलेला आहे? एकोणसाठ टक्क्याने. अलीकडे पंधराशेहून अधिक लोकांनी तबला वाजवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कुठे केला आहे? योग्य उत्तर असतं आहे ग्वाल्हेर. भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केलेल्या कच्च्या तेलासाठी रुपयात पैसे दिले आहे? योग्य उत्तर असणार आहे यू ए ई. दोन दिवसीय आदिवासी केंद्रित कार्यक्रम इत्यादी व्याख्यानाचे उद्घाटन नुकतेच कोणी केले आहे? योग्य उत्तर असणार आहे अर्जुन मुंडा. कोण आहे? कृषी मंत्री. वीर बाल दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? योग्य उत्तर असणार आहे केव्हा करण्यात येतो? सव्वीस डिसेंबर.
देशातील पहिले ए आय शहर नुकतेच कोठे बांधलेले जाईल? योग्य उत्तर असणार आहे लखनौ. कोणत्या देशाने अलीकडेच ओ पी ई सीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे? योग्य उत्तर असणार आहे अंगोला.